नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत चांदूर या गावामध्ये. या गावचे आमचे शेतकरी पण आहेत आणि मामा पण आहेत, राजेश भाऊ एमगवडी. यांना आपण एक 4 ते 5 दिवसा पहिले तुरीवर फवारणी दिली होती. यांना आपण ज्युपिटर प्लसची 1 लिटरची किट दिली होती. त्याचा त्यांना काय रिझल्ट मिळाला हे आपण आता तुम्हाला सांगू. आपण आलेलो आहोत चांदूर या गावामध्ये. या गावचे आता आमचे शेतकरी होते, त्यांना तुमचा परिचय दिला आपण. त्यांना आपण एक तुरीवर 4 ते 5 दिवसा पहिले फवारणी दिली होती. त्या तुरीमध्ये आपण ज्युपिटर प्लस हे अळीनाशक दिलं होतं. त्याच्यानंतर व्हिंग्रोवेल टॉनिक दिलं होतं, त्यामध्ये 16 प्रकारचे अमिनो ॲसिड्स आहेत. त्याच्यानंतर एक आपण त्यांना मायक्रोन्युट्रिएंट दिलं होतं विजेता पावडर म्हणून, बरोबर आहे. विजेता पावडरमध्ये जवळपास zinc, magnesium, boron, molybdenum, copper, iron हे सगळे प्रकारचे त्यामध्ये घटक आहेत. जनरली आपण काय करतो की NPK, generally खतामधून आपण फक्त NPK देतो, त्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश असतो. बाकीचे जे 12 ते 13 ट्रेस एलिमेंट ज्याला म्हणू आपण, हे पण पिकाला आवश्यक असतात. ते आपण या स्प्रेमध्ये त्यांना पूर्ण कंप्लीट इनबिल्ट केमिस्ट्री जी आहे आपली, ते आपण त्यांना दिली होती. ते आपल्या ज्युपिटर किटमधून त्यांना पूर्ण भेटून जाते. आता तुम्ही एक रिझल्ट पाहू शकता काय भेटले ते. आपण आता यांच्या बाजूच्या, यांच्या भावाचं क्षेत्र आहे बाजूनं, त्यांनी पण सेम एकाच दिवशी फवारणी केली आणि यांनी पण एकाच दिवशी फवारणी केली, तर दोन्हीमधला फरक तुम्ही पाहू शकता. त्या तुरीमध्ये कसं आहे, वाढ वगैरे जास्त झालेली नाही आहे, तोरम वगैरे कमी केलेले आहेत. पण या तुरीमध्ये तुम्ही ग्रीनरी पाहू शकता पानाची कशी आहे, पूर्ण असं लवचिक पान झालेलं आहे, कवडी लच्च पान पडलेलं आहे. आणि कसं आहे, कुठल्याही पिकामध्ये तुमचं पान हा महत्त्वाचा आहे. पान हे तुमच्या पिकाचं नाक आहे. पान जेवढं तुमचं चांगलं राहील त्या हिशोबाने तुमचं पीक जे आहे हे सगळ्या प्रकारे चांगलं राहते. आता तुम्ही पाहू शकता की याला एकट दुक्कट फुलोर पण फुटणं चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर जे तोरम जे म्हणू आपण, ज्याला आपण शेंडे म्हणतो, याचं प्रमाण खूप जास्त यांचं वाढलेलं आहे फवारणी केल्यानंतरचं. आणि स्वतः शेतकऱ्यांनी आम्हाला फोन केला, आम्ही त्यांना सहज फोन केला की बा तुम्ही फवारणी केलेली आहे, तुम्हाला काय रिझल्ट भेटला? तर ते बोलले की बा तुम्ही स्वतः शेतात या आणि तुमच्या डोळ्यांनी स्वतः पाहणी करा. तर त्या हिशोबानं आपण इथं शेतामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता की सध्याच माझ्या डोक्याच्या वर तूर गेलेली आहे, बरोबर आहे. आता सध्या जस्ट सुरुवात आहे तुरीची. तुम्ही पाहू शकता क्वालिटी खूप चांगली आहे, ग्रीनरी पण चांगली झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, तुम्ही आता पाहू शकता की हे तूर दोन्ही साईडमध्ये जुळलेली आहे पूर्ण, हे तुम्ही पाहू शकता. खूप असा सुंदर रिझल्ट आपल्या ज्युपिटर किटचा या शेतकऱ्याला मिळालेला आहे. तुम्ही पाहू शकता हाईट किती वाढलेली आहे. त्यानंतर जे तोरम जे केलेले आहेत, खूप चांगले तोरम केलेले आहेत. आताच हे डोक्याच्या वर तूर गेलेली आहे. तुम्ही पूर्ण रिझल्ट पाहू शकता.
तरी माझं सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की बा तुम्ही या औषधचा एकदा तरी तुम्ही वापर करून पहा, म्हणजे तुम्हाला पण रिझल्ट चांगल्या प्रकारे दिसतील. तुम्ही पाहू शकता क्वालिटी कशी झालेली आहे पानाची, ग्रीनरी पण कायम आहे पूर्ण. धन्यवाद.